राहुल गांधीला पप्पू म्हणतो अरे राहुल गांधी जगातल्या सर्या टॉप युनिव्हर्सिटी मध्ये शिकलेले राहुल गांधी आहेत त्याला पप्पू म्हणतो आणि मॅट्रिक नापास झाल्याला विश्वगुरु म्हणते त्याला मनमोहन सिंग हे जगातले अर्थतज्ञ आहेत अर्थशास्त्रज्ञ होते त्याला मौनी बाबा म्हणते ते भाजपवाले आणि हो मॅट्रिक नापास झाल्याला ह्याला विश्वगुरु म्हणतेत भावांनो या गोष्टीवर तुम्हाला ध्यान ठेवा लागल संविधान बदलायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे दोन -दोन नसताना जेलमध्ये टाकले आमच्या दोन आमदाराला ईडी लावली अनेक लोक इडीच्या ह्याच्यात चा जेलमध्ये टाकले हुकुमशाही सुरू आहे आपले बारा आमदार राज्यपाल नियुक्त बिलकुल राज्यपालांनी केले नाही म्हणजे कायदाच मानायचा नाही हे जे चाललंय भावांना ह्याच्यावर तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल भावांना उद्धवजी ठाकरे आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे समाजावर लेकराप्रमाणे प्रेम करणारे जात पात धर्म पंत ना पाहणारा नेता म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेब भावांनो सामान्य माणसाच्या संकटात धावून येणारे ज्या वेळेत मराठवाड्यात दुष्काळ पडला त्यावेळेस पाणी पुरविणारे उद्धवजी ठाकरे अन्न नव्हतं हजारो ट्रक अन्न पाठविणारे उद्धवजी ठाकरे आत्महत्या केल्या लाखो आमच्या इकडं शेतकऱ्यांनी आमच्या विधवा बा माईला भेटायला येणारा कोण नेता असेल तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब भावांना ज्या वेळेस करुणा सुरू होता त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राला कुटुंबाप्रमाणे लेकराप्रमाणे सांभाळणारे कोण होते तदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब होते आणि एकीकडे हे नरेंद्र मोदी म्हणित होते कोरोना आलाय थाळ्या वाजवा कोरोना आलाय घंटा वाजवा कोरोना आलाय दिवे लावा चावटपणा नाही तर काय होय अरे कोरोनाला औषध लागतंय औषध दिलं तर माणूस नीट होतो म्हणून भावांना याच्यावर लक्ष देऊ नका आणि तुमचे उमेदवार ते तर उघडच आहेत भावांना आता नरेंद्र मोदी सध्या मुस्लिमावर बोलायलेत काँग्रेसचा जाहीरनामा आहे की मुस्लिमाला जमिनी वाटणार बायाचं स्वर्ण वाटणार अरे खोटं बोलायची तरी काही सीमा असती एवढं खोटं बोलात भावांना मी आता सध्या हिटलरचं एक पुस्तक वाचतो नाजी भस्मासुराचा उदय आणि अस्त ते हिटलर सुद्धा देशभक्तीपर भाषण करायचा हे बी देशभक्तीपर भाषण करतो हिटलर बी चांगले चांगले कपडे घालायचा रोज नवे हे बी फेकू रोज नवे कपडे घालते नव्या टोप्या नव्या फेटे घालते ज्या वेळेस हिटलर राष्ट्राध्यक्ष झाला पहिलं काम केलं काय केलं असन तर नोटबंदी केली हेनी बी नोटबंदी केली दुसरं काम काय केलं हिटलरनी तर मीडियाला बोलिलं आणि सांगितलं माझ्या बाजूने लिहायचं तर गोळी तर जेल तेच काम नरेंद्र मोदींनी केलं मीडिया आता काही बोलला तर तेच तिसरं काम केलं की खोटे पुस्तक लिहिले आणि हिटलर येऊ जिजाचा अवतार आहे देवाचा अवतार आहे तसं मोदींनी सुद्धा तीन पुस्तकं लिहिलेत रामाचा अवतार हनुमानाचा अवतार आणि शिवाचा अवतार भावांनो हे सर आपल्याला खोटं बोलायलेत एकच खोट गोष्ट हजार बाऱ्या जर बोलली तर कालांतराने ती खरी वाटू लागती आपण इथं कोणी भूत बघितलंय का पण आपली आई सांगती भूताचे पाय उलटे असतात गपकन लहान होतंय गपकन मोठं होतंय आमुष्याच्या रात्री आपल्याला भेव वाटतंय कारण आईने शंभर बाऱ्या खोटं सांगितलंय तसं हे भाजपवाले हजार बाऱ्या खोटं सांगतात म्हणून भावांनो आता तुम्हाला विचार करायचा आहे आपले जे उमेदवार आहेत आपल्या उमेदवाराकडे पहा एकदम स्वज्वळ सरायला भेटणारे वीस दिवस महिन्यातले भेटणारे आणि दुसरा उमेदवार दुसरा उमेदवार पहा तुम्ही त्याचे पोर काय बोलते आमच्या इकडं दोन आडनाव आहेत राऊत साहेब एक शेण चोरे आणि दुसरे बाप मारे शेण चोरे आणि बाप मारे ते पोर ज्या वेळेस शाळेत जाते त्यावेळेस ते, जा ते, ते, ते म्हणतात आमच्या बा कोण्या पूर्वजांनी शेण चोरलं तर आमच्या नशिबी कपाळावर शेण चोरे आलं कोणी आमच्या पूर्वजांनी बाप मारला होता तर बाप मारे आलं तसं तुमच्या कोकणात सुद्धा कोंबडी चोर आहेत त्याच्या कपाळावर काय आमचा शिक्का आहे तुम्ही मंत्री झाले मुख्यमंत्री झाले तर तुम्ही कोंबडी चोरत आणि तुमच्या त्या पोट्ट्याच्या बी डोक्यावर कोंबडी चोराचे पोर म्हणून आहेत म्हणून मनुन भावांना तुम्हाला विनंती करतो आता हुकुमशाहीच्या विरोधात तुम्हाला ह्या मशालीवर मतदान करायचे आदरणीय विनायक राऊत साहेबाला निवडून द्यायचे आदरणीय उद्धवजीचे हात बळकट करायचे उद्धवजीच्या शब्दाला प्रतिष्ठा द्यायची म्हणून मशालीला मतदान करा एवढंच बोलतो दोन शब्द संपितो जय हिंद जय महाराज